नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल हक्काचे व विश्वासाचे नवापूर शहर हे गुजरात महाराष्ट्र सीमेवर असल्याने येथून दारू किंवा प्रतिबंधित असलेला गुटखा मोठ्या प्रमाणात तस्कर आपला व्यवसाय बेफाम करत आहेत दिनांक पाच रोजी तस्करांचा लाखो रुपयांचा गुटखा चक्क बसमधून जप्त केल्याने अवैध धंदे करणारे सुसाट झाले आहेत असं दिसून येत आहे महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल गुटखा गुजरात राज्याची गोध्रा श्रीडीएसटी बसमध्ये चार लाख एकेचाळीस हजार रुपयांचा विमल गुटखा अवैधरित्या घेऊन जाताना आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे या संदर्भात एकाला पकडण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले सदर मुद्देमालासह आरोपी रज्जाक लखाणी यास पोलिसांनी ताब्यात घेतली असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे सदतची कारवाई पोलीस अधीक्षक श्री सावंत दत्त तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कामे आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिंद्र नगराळी जितेंद्र तोरोणे जितेंद्र तांबोळी यांनी केले आहे नवापूर शहरात खुले आम गुटखा विक्री होताना दिसत असून शाळेतील विद्यार्थीही आता व्यसनाधीन होत चालल्याने येणाऱ्या युवा पिढीचे भवितव्य धोक्यात आले आहे आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ